कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याचा मुद्दा पुन्हा रिंगणात, सरकारकडून सकारात्मक निर्णयाची अपेक्षा. राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय दोन वर्ष वाढवून साठ वर्ष करण्याबाबतचा मुद्दा पुन्हा एकदा रिंगणात आला आहे. सदर कर्मचाऱ्यांच्या मागणीवर विद्यमान नवीन सरकारकडून सकारात्मक निर्णयाची अपेक्षा कर्मचाऱ्यांकडून होत आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीची सत्ता स्थापन झाल्याने कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांवर निर्णय घेण्यात येणार आहेत. जसे की महायुतीचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आश्वासनानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयात दोन वर्षांची वाढ करण्याच्या निर्णयास सकारात्मकता दर्शवण्यात आलेली होती. त्याचबरोबर राज्य कर्मचारी वेळोवेळी निवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याचा मुद्दा अधोरेखित करीत असतात. तर महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून पुन्हा एकदा निवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याची मागणी विद्यमान नवीन सरकारकडे केली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये महायुतीची मोठ्या संख्येने सत्ता स्थापन झाल्याने काही निर्णय एक हाती घेतले जातील या अपेक्षेने कर्मचाऱ्यांकडून विद्यमान सरकारकडे सदर मागणीबाबत सकारात्मक निर्णय व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. निवृत्तीच्या वय वाढीकरिता नेमका विरोध कोणाचा? कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय वाढविण्यास स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांकडून विरोध दर्शविला जात आहे. याशिवाय काही आमदारांकडून देखील सदर निर्णयाला विरोध दर्शवल्याने अद्यापपर्यंत सदर कर्मचाऱ्यांच्या मागणीवर निर्णय झालेला नाहीये. देशामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांसह इतर पंचवीस राज्यांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष आहे. या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयात वाढ व्हावी अशी मागणी वेळोवेळी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.